अमरावतीच्या पंचायत समितीमध्ये आज झालेल्या बैठकीत मोठा गोंधळ पाहायला मिळाला आहे. गटविकास अधिकारी यांनी बैठकीदरम्यान परिचालकांवर राग काढत त्यांना सभागृहाबाहेर हाकलून दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. याच्या निषेधार्थ संतप्त झालेल्या परिचालकांनी तात्काळ कामबंद आंदोलन पुकारलंय. घटनेनंतर पत्रकारांशी बोलताना काही परिचालकांनी सांगितलं, गटविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला अनावश्यक आणि अवमानकारक शब्दात बोलून सभेतून हाकललं. आम्ही शांततेनं बैठक सुरू होण्याची वाट पाहत होतो, मात्र बीडीओ साहेबांचा अचानक राग अनावर झाला आणि त्यांनी आमच्यावर आरडाओरडा करत सभागृह सोडण्यास सांगितलं. हे वर्तन अत्यंत अपमानास्पद आहे. परिचालकांनी स्पष्टपणे सांगितलं की जोपर्यंत गटविकास अधिकारी सार्वजनिकरित्या माफी मागत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं काम बंद ठेवणार आहे. यामुळे पंचायत समितीतील कामकाज ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान या प्रकरणावर गटविकास अधिकाऱ्यांकडून अद्याप कोणतीही अधिकृत स्पष्टीकरण मिळालेलं नाही. पंचायत समितीत निर्माण झालेल्या या तणावपूर्ण परिस्थितीनं तालुक्याच्या विकास कामांवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली आहे.
कैलास जाधव, ग्रामपंचायत कस्तुरा मोगरा येथील अमरावती जिल्हा अमरावती तालुका येथील माननीय बी डी ओ साहेब सुदर्शन तुपे साहेब यांच्या मिटिंगला आम्हाला बोलावले असता आम्ही सर्व केंद्रचालक तिथे मिटिंगला आलो होतो. परंतु साहेबांना आम्हाला अतिशय निकृष्ट दर्जाची जे वागणूक दिली आहे त्याबद्दल आम्ही सं संपूर्ण तालुका साहेबांवर नाराज आहोत. साहेबांनी आम्हाला डायरेक्ट मिटिंगमधून तुम्ही बाहेर निघून जा, बाहेर जा अशी या भाषेत आम्हाला बोलणे दिले आहे. त्याबद्दल आम्ही संपूर्ण तालुका अमरावती तालुक्याच्या वतीने संपूर्ण कामबंद आंदोलन पुकारत आहोत. जोपर्यंत साहेब आम्हाला पंचायत समितीच्या बाहेर येऊन माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण संगणक परिचालक काम बंद ठेवत आहोत.